श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. वटपौर्णिमा हा विवाहित स्त्रियांचा एक महत्त्वाचा सण आहे. हा सण ज्येष्ठ महिन्यातील जून महिना उजाडला की सुवासिनी महिलांना वटपौर्णिमा सणाचे वेध लागतात. ज्येष्ठ महिन्यात येणारा हा एक प्रमुख सण असतो. ज्येष्ठ महिन्याची पौर्णिमा ही वटपौर्णिमा म्हणून ओळखली जाते. वटपौर्णिमा हा विवाहित स्त्रियांचा एक महत्त्वाचा सण आहे. हा सण ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी उपवास करतात. सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळवण्याकरता यमराजाला भक्तीने संतुष्ट केले व आपल्या पतीचे प्राण परत मिळवले. ज्या वृक्षाखाली सत्यवान जिवंत झाला ते झाड वडाचे झाड होते. त्यावेळेस सावित्रीने वडाची मनोभावे पूजा केली. या प्रसंगाचीच आठवण म्हणून आजही स्त्रिया वडाची पूजा करतात. वड हे देवतुल्य असे झाड आहे. त्या ठिकाणी श्री स्वामी समर्थ महाराज यांचं वास्तव्य असतं. महाराज नेहमीच म्हणायचे, वड वड मूळ मूळ, म्हणजेच या विश्वाचे मूळ श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. म्हणून स्त्रिया वटवृक्षाची पूजा करतात, प्रार्थना करतात. आता वडाला पूजण्याचा शुभ मुहूर्त आणि शुभ योग पाहूया. वटवृक्ष हा दीर्घायुषी असतो आणि त्यामुळे त्याची खोलवर पसरलेली जी मुळे असतात ती एका मजबूत कुटुंबाचं प्रतीक मानलं जातं. तसेच वटवृक्षामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवांचा वास असतो. त्यामुळे या दिवशी वटवृक्षाची पूजा करण्याची परंपरा आहे. पण राहू काळाच्या वेळी पूजा करणे टाळावे. राहू काळ मंगळवार आहे. त्या दिवशी 10 जूनला वटपौर्णिमा आहे, तर त्या दिवशी मंगळवार आहे. तर मंगळवारी राहू काळ 1.5 तासाचा आहे, तर दुपारी 3 ते 4:30 पर्यंत राहू काळ आहे. त्यामुळे या वेळेत पूजा करणे टाळावे. वडाच्या झाडाला इजा पोचू नये याची विशेष काळजी घ्यावी. ज्येष्ठ पौर्णिमेची तिथी 10 जून रोजी सकाळी 11:35 वाजल्यापासून सुरू होत आहे, तर ती 11 जून दुपारी 1 वाजून 13 मिनिटांपर्यंत पौर्णिमा असेल. उदय तिथीच्या आधारावर वटपौर्णिमेचं व्रत मंगळवारी 10 जून रोजी साजरं केलं जाईल. आता वटपौर्णिमेचं मुहूर्त 10 जून रोजी ही वटपौर्णिमेच्या दिवशीचा शुभ मुहूर्त म्हणजे त्या दिवशी अभिजित मुहूर्त सकाळी 11 वाजून 53 मिनिटं ते दुपारी 12:49 पर्यंत आहे. अभिजित मुहूर्तावर वडाच्या झाडाची पूजा करणे सौभाग्यदायी मानलं जातं. वटपौर्णिमेच्या व्रताची पूजा रवी योगात होणार त्या दिवशी, तर रवी योग सकाळपासून संध्याकाळपर्यंत राहील.
यावेळी वटपौर्णिमेच्या दिवशी 3 शुभ योग तयार होत आहेत. वटपौर्णिमेला सिद्ध योग, साध्य योग आणि रवी योग असे 3 योग तयार होत आहेत. तर रवी योग सकाळी 5:23 ते संध्याकाळी 6:02 पर्यंत असेल. रवी योगामध्ये सर्व प्रकारचे दोष दूर करण्याची क्षमता असते. त्या दिवशी सिद्ध योग सकाळपासून दुपारी 1:45 पर्यंत असेल आणि त्यानंतर साध्य योग तयार होईल, तो रात्रीपर्यंत राहील. अनुराधा नक्षत्र वटपौर्णिमेला सकाळी 6:02 पर्यंत असेल, त्यानंतर ज्येष्ठ नक्षत्र सुरू होईल. असे शुभ कार्य त्या दिवशी करू शकतात. तर वटपौर्णिमेच्या व्रताच्या दिवशी काय करावे? विवाहित स्त्रिया नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेला त्या दिवशी वडाची पूजा करतात, तसेच त्या दिवशी उपवास करतात. वटसावित्रीच्या व्रताला खूप महत्त्व आहे. 7 जन्म आपल्याला एकच नवरा मिळावा यासाठी महिला हे व्रत करतात. वटपौर्णिमेचं व्रत अखंड सौभाग्यासाठी आहे, म्हणून व्रत करणाऱ्या महिलांनी त्या दिवशी 16 शिंगार करावे. उपवासाच्या आधीच याची सर्व व्यवस्था करावी, म्हणजे आदल्या दिवशी हातावर मेहंदी काढावी, त्या दिवशी हातभर बांगड्या घालाव्या, कपाळावर टिकली लावावी, पायात पैंजण घालावे, लाल पिवळ्या रंगाची हिरव्या रंगाची भरजरी साडी नेसून छान नवरीसारखं नटावं. वटपौर्णिमेचं व्रत करणाऱ्या महिलांनी लाल रंग, पिवळा रंग आणि हिरवा रंग या रंगाच्या वस्त्र किंवा वस्तू वापराव्या. बांगड्या, साडी त्या दिवशी लाल, पिवळा, हिरवा रंग वापरावा. हा रंग खूप शुभ मानला जातो. वटपौर्णिमेच्या व्रतात वडाच्या झाडाची पूजा केली जाते. त्या दरम्यान कच्चा धागा वडाच्या झाडाभोवती 7 वेळा गुंडाळला जातो. अशा प्रकारे पूजा संपल्यानंतर त्या दिवशी महिला सुखी वैवाहिक जीवनासाठी देवी सावित्री आणि वडाच्या झाडाचे आशीर्वाद घेतात. तसेच पूजा करताना तुम्ही वटसावित्री व्रताची कथा म्हणजे सावित्री आणि सत्यवानाची जी कथा आहे ती नक्की ऐकली पाहिजे, तरच या व्रताचं पूर्ण फळ प्राप्त होतं. वटसावित्री व्रताच्या निमित्ताने सर्व विवाहित स्त्रियांना हार्दिक शुभेच्छा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ.